लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात दहावा हप्ता अजून येणं बाकी आहे. याचं वितरण म्हणजे दहाव्या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण होणं अजून बाकी आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देणार आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्टी गोष्ट बघा की ज्यांना एप्रिलचा दहावा हप्ता हवा आहे, ज्यांना एप्रिलचा हप्ता दहावा हप्ता हवा आहे अशा लाडक्या बहिणींनी एक चूक करायची नाही किंवा कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना एप्रिलचा दहावा हप्ता मिळणार नाही. तुम्ही अपेक्षेवर बसणार की एप्रिलचा हप्ता मिळणार, पण एक साधारण चूक आहे आणि त्या चुकाचा तुम्हाला अंदाजा पण नाही आहे की माझ्याकडनं पण ती चूक घडलेली आहे. पण त्या चुकाला जर तुम्ही वेळोवेळीच म्हणजे आता खास करून एप्रिलच्या हप्त्याला थोडा आणखी वेळ आहे, तर त्या वेळेमध्येच जर तुम्ही दुरुस्त केलं तर अजून पण तुम्हाला जो एप्रिलचा दहावा हप्ता येणार आहे तर तो तुम्हाला मिळेल. अन्यथा तुम्हाला लक्षात ठेवा, जर ती चूक केली, कोणती चूक आहे मी ती त्याबद्दल या छोट्याशा व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, दहावा हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर एक असं कारण आहे की त्या कारणामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे लाभ मिळत नाही. प्रचंड कमेंट्स आलेले आहेत की सर असं असं आमचं कारण झालेलं आहे, मग यामुळे मला जे आहे हप्ता मिळत नाही आहे का? तर त्याच कारणाला जे आहे तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलवर खात्रीलायक अपडेट देण्याचा प्रयत्न केला जातो. आता बघूयात की काय ती काय ती चूक आहे किंवा कोणती ती चूक आहे की ज्यामुळे एप्रिलचा हप्ता तुम्ही लाभार्थी असून पण मिळणार नाही. परत सांगतोय, लाभार्थी असला तरी पण मिळणार नाही जर ती चूक केली तर. चूक काय बघा, काय झालेलं आहे की पूर्वी बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहे, आता सध्या नवीन फॉर्म भरणे सुरू झालेलं नाही, झाल्यावर मी सांगणार आहे. बघा, फॉर्म भरला तुम्ही लाडकी बहीण योजनेचा आणि त्यावेळेस तिथे ते फॉर्म भरताना तुमचं जे काही नाव असेल ते तुम्ही दिलं, परंतु काही कालावधीच्या नंतर किंवा काही महिन्याच्या नंतर तुमचं जे आहे विवाह झाला आणि विवाह झाल्याच्या नंतर तुम्ही पतीकडील जे आधार कार्ड अपडेट केलं, व्यवस्थित आहे का हे कुणालाच माहिती नाही. बऱ्यापैकी लाडक्या बहिणीला माहीत असून पण त्या करीनत, त्यांना वाटतं मिळेल आम्हाला एप्रिलचा हप्ता, असं घडणार नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना यामुळे मार्च आणि फेब्रुवारीचे हप्ते मिळाले नाही आणि तुम्हाला तसं घडू नये, म्हणजे एप्रिलचा पण हप्ता आणखी तुम्हाला मिळू नये असं होऊ नये, मिळावा हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं फॉर्मवर काय नाव होतं तर तेच तुमचं जर का नवीन तुम्ही आधार कार्ड काढलाय आणि तिथे तुम्हाला पतीकडील नाव लागलेलं आहे, विवाहाच्या नंतर पतीकडील नाव लागलेलं आहे, तर अशा वेळेस तुम्ही लक्षात ठेवा जुनं फॉर्मवरील नाव आणि आधार कार्डवरील एक नाव या दोन नावामध्ये जे आहे दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे कोणत्या साईडचं करावं ते पण सांगतोय. पतीच्या बाजूनं जे असेल बघा, विवाह झाल्याच्या नंतर पतीकडील जे नाव असेल आधार कार्डवर तर तेच तुमच्या फॉर्मवर जे आहे दुरुस्त झालं पाहिजे. परत सांगतोय, तेच नाव दुरुस्त झालं पाहिजे जे तुमच्या आधार कार्डावर आहे, नवीन तुमच्या पतीकडील विवाहाच्या नंतरचं जे नाव आहे ते. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी माहीत असून पण करीत नाहीत, त्यांना वाटतं भेटेल आम्हाला, मागचे भेटले मग आता पुढचे पण भेटेल, नाही भेटणार. जर चूक केली तर भेटणार नाही हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. फक्त दहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं अशा तुम्हाला फेक अपडेट खूप येतील. त्यामुळे बघा, मी एक तळमळीनं तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमचा हक्काचा जो काही मिळणारा हप्ता आहे दहावा, हा जर असं जर झाला असेल बऱ्याचशा लाडक्या बहिणींना की फॉर्मवर एक नाव आहे आणि पतीकडील जे आहे लग्न झाल्याच्या नंतर जे नावामध्ये जो बदल झालेला आहे तर तो बदल पहिलं वडिलाकडील नाव होतं, आता पतीकडील नाव आहे, तर त्यानुसार पतीकडील नावामध्येच तुमचा जे आहे त्यानुसारच तुम्हाला जे आहे बदल करणं लागेल. पण एवढा बदल करून चालणार नाही. काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या म्हणतात की रेशन कार्डवर आमची माहिती दिलेली आहे, तर याच्यामध्ये पण तुम्हाला बदल करणं लागणार आहे. हे तुम्हाला पतीकडील जोडणं लागणार आहे. तुमच्या पतीकडील जे आहे बघा, पतीकडील जी माहिती आहे तर रेशन कार्डची पण तुम्हाला नवीन प्रत त्या फॉर्ममध्ये देणे देणं लागणार आहे किंवा नवीन अपडेट तुम्हाला देणं लागणार आहे. आणि खास करून तर तुम्ही न चुकता एक गोष्ट करा, ती म्हणजे बँकच्या बाबतीत फॉर्मवर जे बँकमध्ये तुम्ही नाव लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये तुमच्या वडिलांचं नाव होतं, तुमच्या नावाच्या पुढे तुमच्या वडिलांचं नाव होतं, परंतु बँक अकाउंटमध्ये नवीन लग्न झाल्यामुळे तुमच्या बँक अकाउंटमधलं नाव पण तुमच्या आधार कार्डप्रमाणेच पाहिजे. परत सांगतोय, कुणीही माहिती सांगणार नाही, तुम्हाला लाभ त्याच वेळेस मिळेल ज्यावेळेस तुमच्या आधार कार्डवर जे नाव आहे, रिपीट रेशन कार्डवर नाही, कशावरच तर नाही, मी फक्त सांगतो आणि फक्त आणि फक्त जे तुमचं आधार कार्डवर नाव आहे, आधार आधार कार्ड, तर या आधार कार्डवर जे तुमचं नाव आहे त्याप्रमाणेच तुम्ही बदल करायचा आहे. आता त्याचाच अर्थ असा झालेला आहे, पतीकडे पतीकडील जे काही नवीन नाव असेल ते आधार कार्डवर येईल, तर तेच तुमचं बँक अकाउंट पण त्या संबंधात पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की सरकारला असं नको वाटायला की अरे आधार कार्डवर वेगळं नाव आहे, बँक अकाउंट वेगळं आहे, मग यांना जे आहे लाभ जो आहे द्यायचा का नाही, का चुकीचा अकाउंट आहे. तर अशा वेळेस काही विचार केला जाणार नाही, तुम्हाला साफसाफ लाभ त्यावेळेस बंद होईल. त्यामुळे तुम्हाला ती दोन्ही साईडची माहिती म्हणजे पतीकडील जे काही नवीन अपडेट माहिती असेल नावाची, ती म्हणजे तुमच्या आधार कार्डवर नवीन आधार कार्डवर ती झालेली माहिती, तशीच माहिती तुम्हाला बँक अकाउंटवर पण करणं लागेल. हा बदल बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहीतच नाही आणि त्यांना त्यामुळे त्यांचा हप्ता मिळणं बंद झालेला आहे. आणि तुम्ही वाट पाहतायत की मला दोन हप्ते नाही मिळाले, मला तीन हप्ते नाही मिळाले, किंवा मला या या दिवसापासून अचानक हप्ता मिळणे बंद झालेला आहे, पण माझं लग्नाच्या नंतर तर मला मिळाले. ज्या दिवशी तुमचा फॉर्म स्क्रुटिनीला गेला, स्क्रुटिनीला म्हणजे ऑब्व्हियसली चेक होणारच ना, जर नावामध्ये बदल झाला तर त्यात साहजिकच आहे, तर त्यावेळेस लाभ येणं अचानक बंद होतो. तर असा जर ज्यांना झाला असेल तर त्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही पटकन जे आहे तुमचं जे आधार कार्डवर पतीकडील जे नाव आहे ती संपूर्ण माहिती, बँक खात्याबद्दलची संपूर्ण माहिती, रेशन कार्डच्या संदर्भातली माहिती आणि आधार कार्डच्या संदर्भातली माहिती, सर्व नावं सारखेच पाहिजे, वेगवेगळे नावं नाही पाहिजे. अन्यथा लक्षात ठेवा, या एका कारणामुळे तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता मिळणार नाही. आणि जर हा बदल हा बदल केला तर कुणालाही काही काळजी करायची गरज नाही, नक्कीच तुम्हाला जे आहे लाभ मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.